नमस्कार मंडळी. प्रेम, नाती आणि अचानक ठरलेला रोका. राधा आणि त्याच्या प्रेमात अडकलेलं मन, पण डोक्यात मात्र स्वप्नांचं काहूर. आजच्या भागात जाणून घेऊया जेव्हा प्रेमात हसणारी राधा अचानक विचारात हरवते. मनवा माझी बहीण आहे आणि डॉक्टर श्रीनिवास माझे बाबा आहेत हे कळालं कसं तुम्हाला? कारण मला माहीत आहे ही गोष्ट स्नेहाशिवाय इतर कुणालाच माहिती नाही जास्त. इव्हन आपल्या कॉलनीतही फक्त बडीमाला माहीत आहे. मग तुम्हा सर्व ग्रुपला कसं कळालं? राधा विचारते. ते परीच्या बड्डे पार्टीत सर आले होते तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं आणि म्हणूनच मी त्यानंतर मनवाला याबाबत विचारलं असता तिने खरं काय ते सांगितलं होतं. तो स्पष्टीकरण देत बोलतो. ओ, बोलून ती शांत होते. बरं, आता आपल्या प्रश्न उत्तरांचा खेळ खेळला असेल तर निघायचं का? नाहीतर शुभांकर सर रागवतील. ती हसत त्याचे केस विस्कटत बोलते. बस ग जरा वेळ. तो तिचा हात धरून बसतो. किती छान वाटते बघ. आणि शुभांकर सर काही आपल्याला बोलणार नाही, त्यांना सर्व माहीत आहे. आफ्टर ऑल मी त्यांचा ते काय म्हणतात मराठीत, हां साडू, ते माझे साडू आहेत. तो हसत बोलतो. हो साडू साहेब, पण you know ना, त्यांना कामामध्ये नाती आणायला आवडत नाही. एक एक मिनिट. ती हसून बोलते खरी, पण तिला काहीतरी क्लिक होतं. तू तू काय म्हणालास? शुभांकर जीजूंना सर्व माहीत आहे म्हणजे? म्हणजे काय माहीत आहे? ती आता पटकन त्याला उठवत बोलते. अगं किती हायपर होते लगेच. तो हसून तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत बोलतो. ती वज्रासनमध्ये बसली होती. आणि बाय the way, फक्त तुझ्याच घराला मी जमाई राजा म्हणून पसंत नाही, तर माझ्याही घरी तू त्यांची बहुराणी म्हणून पसंत आहे ऑलरेडी. बडीमा व काकींचं पार्टीतच ठरलं आहे सर्व. अगदी रोकाही 2 दिवसात करायचं म्हणत होती बडीमा, पण मीच थांबवलं की आधी मला तुला विचारावं म्हणून. तो हसून या 2 दिवसात जे या 2 फॅमिलीमध्ये घडलं होतं ते सर्व सांगतो. काय डायरेक्ट रोका? तिच्यासाठी मात्र हे शॉकिंगच होतं. घरचेही तिच्या काही बोलले नव्हते. रोका म्हणजे सुपारी फोडणं ना? ती गोंधळून बघते. तो हो मध्ये मान हलवतो. महाराष्ट्रात लहानपणापासून वाढलेला असल्याने मराठी रीतीही त्याला थोड्याफार आता कळाल्या होत्या. ओ, पण इतक्या लवकर?
तुला माहीत आहे ना, रोका I mean सुपारी फोडली की लग्न फिक्स असते ते? ती त्यालाच घाबरून बोलत होती. हो माहीत आहे, एकदा का सुपारी फुटली की तू माझी कायमची होणार ते, तो हसून बोलतो. पण तुला एवढं घाबरायला काय झालं? अगं फक्त रोका आहे. त्याला तिच्या वागण्याचं आश्चर्य वाटतं. हो अरे पण लगेच कसं? ती अजूनही त्याच मनस्थितीत. रिलॅक्स, मी बडीमाला बोललो आहे की अजून मला थोडा वेळ दे म्हणून. आणि लग्न केलं म्हणजे काय लगेच तुझ्या स्वातंत्र्यावर गदा नाही आणणार जे तू इतकं हायपर होत आहेस, तो थंड आवाजात म्हणतो. अरे ते मला माहीत आहे, बडी मालाही मी चांगली ओळखते तुझ्यापेक्षा. पण माझी स्वप्न त्यांचं काय? ती आता जरा थोडं रागात बोलते. स्वप्न? तो क्षणभर शांत होतो. Okay relax, तसंही मी लगेच लग्नाला होकार देणारच नव्हतो. मलाही 2 वर्ष हवी आहेत, अजून मलाही माझं करिअर आहेच की. तो बोलला आणि ती क्षणभर त्याचे विचार ऐकून मनातून चरकलीच. आता झालं ना लग्नाचं टेन्शन कमी? चिल कर, आपण आता कॅम्प अटेंड करू 2 दिवस आणि मग घरी जाऊन यावर चर्चा करू. तो एकदम थंड होऊन बोलत होता. हा असा आहे, ह्याने एकदाही माझी स्वप्न काय आहेत हे एकदाही आपल्याला विचारलं नाही. ती मनात आता जो ते वागला त्याचाच विचार करत होती. राधा चलायचं ना? पण तिचे मनात विचार चालू असताना साहेब तर आधीच बाईकवर जाऊन बसलेही होते आणि आता तिला हाक मारत हॉर्नही वाजवत होता. हो म्हणत तीही विचारातून बाहेर आली आणि सरळ बाईकवर काही न बोलता बसली. तो बराच वेळ आपल्याबद्दल, आपल्या स्वप्नांबद्दल बोलत होता या 10 ते 20 मिनिटांमध्ये, पण ती मात्र आपल्या विचारात हरवली होती. घाई नाही ना होत हे सर्व गोष्टींना. मी प्रेमला तर केलं प्रपोज, पण का माहीत नाही, कालपर्यंत जो प्रेम मला भासत होता तो एक भास होता. माझं त्याच्याबद्दलचं असलेलं मत होतं की तो आज जो आहे तो खरा आहे, हेच त्याचं खरं रूप आहे. ती मनात द्वंद्व युद्धात एकटीच लढत होती. कुठे हरवली आहेस राधा? तो अचानक गाडी थांबवत हॉर्न जोरात वाजवत म्हणतो. तशी परत ती आपल्या विचारातून बाहेर पडते. अरे तुझंच तर ऐकत होते. ती ऑकवर्ड स्माईल देत बाईकवरून उतरते, कारण ते आता कॅम्पच्या लोकेशनवर आले होते. बरं चल तू बाईक पार्क कर, तोपर्यंत मी बाकीचे मित्रमंडळ कुठे आहेत ते पाहते. ती वरवर हसून जायला निघते. तसा तोही गाडीवरून उतरून पटकन तिला आपल्याकडे ओढतो, त्यामुळे त्याच्या डायरेक्ट मिठीत शिरते.
I know तू घाबरली आहे की इतक्या झटपट आपलं लग्न ठरत आहे, बट don't वरी. मी लग्नात सप्तपदी चालताना जी कसमे खातात ती सगळी सगळी कायम पूर्ण करेल, अगदी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. तो तिच्या पाठीवरून मायेनं हात फिरवत बोलतो. मला कायम तुझ्या मिठीत असंच राहायचं आहे, ठेवशील ना? तो इमोशनल होत बोलतो. हो. ती फक्त एवढंच बोलते, कारण त्याच्या या मिठीतून तिला त्याचं आपल्यावर असलेलं प्रेम कळत होतं, दिसत होतं. आपणच कदाचित उगाच जास्त विचार करत आहोत असा विचार करून ती त्याच्या प्रेमात नखशिखांत बुडाली होती, ज्यामुळे डोळ्यातील पाणी कधीच गालावरून ओघळत होतं. हे जान. तिच्या त्या ओल्या हुंकाराचा स्वर त्याला कळताच तो पटकन दूर होतो आणि तिच्या गालांवर आपले दोन्ही अंगठ्याने अश्रू पुसत काळजीनं बोलतो. यापुढे मला तुझ्या डोळ्यात अजिबात अश्रू नकोत हं. I hate this. तो लटका राग दाखवत बोलतो. ते जरा राजेश खन्नाच्या अंदाजात होतं. अथक प्रयत्न करून तो बोलला होता. फिल्मी म्हणत तिच्याही ओठांची कळी खुलते. चल आता जा आत, मी आलोच बाईक पार्क करून. तो तिच्या कपाळावर टिचकी मारून हसून म्हणतो. तशी ती मान हलवते आणि आत निघून जाते. I know माझा स्वभाव तुला द्वंद्वांमध्ये टाकत आहे, पण मी असाच आहे, कळेल तुला पुढे पुढे. तो जाणाऱ्या पाठमोऱ्या राधेला म्हणतो आणि शिट्टी वाजवत बाईक पार करतो. कॅम्प गावातल्या शाळेच्या बिल्डिंगमध्ये लावलेला असतो. शाळेला तशी 2 दिवस सुट्टी होती. जेव्हा प्रेमात विश्वास असतो तेव्हा नातं घट्ट होतं, पण स्वप्न, स्पेस आणि संवाद यांची जुळवाजुळव हवीच. पुढच्या भागात बघूया राधाचं मन काय ठरवतं आणि हे रोका खरंच स्वीकारलं जातं का? भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल माझा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.